नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मॅकरोनी पास्ता तयार करूया अगदी सोप्या पद्धतीने. आजच्या रेसिपीसाठी मी अर्धा किलो मॅकरोनी घेतले आहे. गॅसवर दोन लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. या पाण्यामध्ये हे मॅकरोनी घातले आहेत. गॅसवर मध्यम आचेवर हे आपण शिजवून घेऊया. यामध्ये दोन मोठे चमचे बारीक मीठ घातलं आहे. हे शिजत असताना आपण मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं आहे, यामुळे बुडाला करपणार नाही. आता मॅकरोनी शिजले आहेत. आता मी या प्रकारचे एक भांडे घेतले आहे. याऐवजी तुम्ही पातेले ठेवू शकता. आता या चाळणीवर हे शिजवून घेतलेले मॅकरोनी घालूया. एक मोठी वाटी चिरलेला कोबी, चार मोठे चिरून घेतलेले कांदे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, दोन भोपळी मिरच्या उभ्या आकारात चिरून घेतल्या आहेत, दोन ते तीन सिमला मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, दोन गाजरे चिरून घेतली आहेत, चार टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई तापायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण थोडे तेल घालूया. याऐवजी तुम्ही लोणीसुद्धा घालू शकता. आता आपण चिरून घेतलेल्या भाज्या या कढईमध्ये घालूया आणि चांगल्या परतून घेऊया. गॅसवर मंद आचेवर ते मध्यम आचेवर या भाज्या आपण चांगल्या परतून घेऊया. या कढईवर मी झाकण ठेवते, यामुळे या भाज्या लवकर शिजतील. या वाटीमध्ये दोन ते चार चमचे कॉर्नफ्लोअर घालूया. आता चार ते पाच चमचे थंड पाणी घालते आणि चांगले मिसळून घेते. आता या भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. यामध्ये मी दोन चमचे मीठ घातले आहे. मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यामध्ये आता एक चमचा तिखट घातले आहे.
पाव चमचा मिरी पावडर घालते. दोन मोठ्या वाट्या टोमॅटो सॉस घालूया. अर्धी वाटी सोया सॉस घालूया. सॉसचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये ग्रीन चिली सॉस दोन ते चार चमचे घालूया. तुम्हाला पास्ता अधिक तिखट हवा असेल तर चिली सॉसचे प्रमाणसुद्धा अधिक वाढवू शकता. आता आपण मगाशी कॉर्नफ्लोअरचे मिश्रण तयार केले होते ते यामध्ये घालूया आणि एक ते दोन मिनिटे गरम करूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना व्हॉट्सअप आणि फेसबुकमधून शेअर करू शकता. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. अजूनही जर कोणी माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. यामुळे मी जेव्हा कधी व्हिडिओ घालेन तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि लगेच तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता आपण हे शिजवून घेतलेले मॅकरोनी घालूया आणि चांगले सरमिसळ करूया. गॅसवर मंद आचेवर हे मॅकरोनी दोन ते चार मिनिटे गरम करा. यामुळे हे मसाला चांगला ओढून घेतील. आता आपला मॅकरोनी पास्ता तयार आहे. तुम्हाला ही सहज सोपी रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. असेच सोपे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.